देशी बनावटीचं पिस्तूल बाळगून दहशत करणाऱ्या संशयिताला अटक. देशी बनावटीचं अग्निशस्त्र, मॅगझिन व जिवंत कारतुसेसह एका व्यक्तीला सोमवार दिनांक एक पोलिसांनी अटक केली. ही कारवाई जिल्ह्यातील मूल पोलीस स्टेशन अंतर्गत डीबी पथकानं केली. गौरव नितीन नरुले, वय वर्ष सव्वीस, राहणार वार्ड क्रमांक बारा, मूल, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर असं या संशयिताचं नाव असून तो बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करून गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहिती अशी की सोमवारी पोलीस स्टेशन मूल येथील डीबी पथक पेट्रोलिंग करत असताना मूल ते ताडाळा रोडवरील महाबीज केंद्राजवळ एक व्यक्ती संशयितरित्या मोटरसायकलसह आढळून आला. त्याची चौकशी केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर पोलिसांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तूल आढळून आले. पोलिसांनी पिस्तुलासह त्याच्याकडून दोन जिवंत कारतुसे, दोन मॅगझिन, मोबाईल आणि मोटरसायकल असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्याच्या विरोधात मूल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार आत्राम करत आहेत. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव, पोलीस निरीक्षक सुबोध वंजारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार आत्राम, पोलीस उपनिरीक्षक भाऊराव बोरकर, जमीर खान पठाण, भोजराज मुंडरे, चिमाजी देवकते, नरेश कोडापे, पंकज बगडे आणि शंकर बोरसरे यांनी केली आहे. Bureau report, news seven Marathi, Mul, Chandrapur.
दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पो- पोलीस स्टेशन मूल येथील डी बी पथक पोस्टे हद्द मूल येथे अ, गस्त दरम्यान त्यांना अ, महाबीज केंद्र मूल ताडाळा रोड येथे एक संशयित व्यक्ती मिळून आला. त्याचं नाव आहे गौरव नितीन नरुले, वय सव्वीस वर्ष, अ, राहणार ताडाळा रोड, मूल. अ, त्याच्या झडतीमध्ये एक कंट्री हँडमेड पिस्तल आणि दोन जिवंत राऊंड आणि एक अ, दोन मॅगझिन असे बेकायदेशीर रीती रित्या विनापरवाना असे मिळून आले आणि त्यास ताब्यात घेऊन आणि जो वेपन्स आहे आणि आर्म्स अँड अम्युनेशन आहे ते आम्ही ताब्यात घेतले आणि वरिष्ठांना माहिती दिली. वरिष्ठांचं माननीय एस पी साहेब आणि माननीय एस डी पी ओ साहेब अ, सुधाकर यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याच्याविरुद्ध पो- पोलीस स्टेशन मूल येथे अपराध क्रमांक दोनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस, कलम तीन पंचवीस आणि सात पंचवीस आर्म्स ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि आता सध्या आरोपी एम सी आरवर असून अ, जिल्हा मध्यवर्ती कारागृह चंद्रपूर इथे दाखल असून बंदिस्त आहे आणि पुढील तपास सुरू आहे.